त्याच्यामध्ये निलेश चव्हाण हा आज अटक झालेला आहे ते चिरकुट आणि चिल्लर असलेला हा निलेश चव्हाण याची काय गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही राजकीय बळावरती याला लायसन मिळालेलं आहे त्याचाच काका काय ते का, का जालिंदर सुपेकर आणि पक्षाच्या माध्यमातून हो। राजकीय बळ वापरून मिळालेलं तेष्ठून त्याच्या पलीकडे त्याचं काय पार्श्वभूमी नाही पण त्याचं जे वागणं आहे ते वागणं संशयास्पद आहे असा साधा माणूस बारा बारा दिवस कसा काय फरार राहतो याचा आका कोण आहे हे आकाशिवाय घडू शकत नाही वकिलाची भाषा आकाशिवाय बदलू शकत नाही वकिलाला ना बळ कोण देत आहे सगळ्यात महत्वाचं वैष्णवीच्या संदर्भात जे राज्यात सहानुभूतीचं वातावरण तयार झालं आहे जे गांभीर्य तयार झालं आहे हिंडावळीच्या विरोधात एक सामाजिक परिवर्तन येण्याची लाट तयार झाली ती घालवण्यासाठी या वकिलाला बराळायला हिंमत कोण देत आहे हा वकील असाच बोललेला नाही हा नालायकपणा आणि मूर्खपणा आहे कोर्टात झालेलं जाणीवपूर्वक समाज माध्यमामध्ये आणायचं आणि त्या माध्यमातून ही सहानुभूती घालवायची शेवटी इतिहासापासून आम्ही पाहत आलो की महिलाला बदनाम करायचं तिच्या चारित्र्याचं हनन करायचं पण या कुटुंबावरती काय परिणाम होईल याचा थोडाही विचार यांना करावा वाटला नाही का वकील वकिलांनी आज विनयभंग केला आहे वकिलांनी आज तीनशे सहा आत्महत्यास प्रवर्त करणारं कृत्य केलं आहे आई बाप जिवंत राहू शकतात अशा स्टेटमेंट आज त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे एकोणतीस जखमा या स्केलने होऊ शकतात चार जखमा संतोष देशमुख वर जशा जखमा आहेत तशाच वैष्णवीच्या अंगावरती जखमा आहेत आणि तुम्ही म्हणता मार मारली चार झापडी मारल्या महिला आजही तुम्ही गुलामीचं साधन समजताय पुरुष पुरुषसत्ताक मानसिकता वकिलाची समोर आलेली आहे वकील हा नालायक आणि मूर्ख आहे याची सनद सुधारद्द झाली पाहिजे अशा पद्धतीने सहानुभूती घालवायची आणि ह्याच्याबद्दल एक चुकीचं वातावरण पसरवायचं आहे हे दुर्दैवी निंधनीय आम्ही याचा मी असं अजूनही म्हणत आहे की या सगळ्याच मागे हगवणे त्याचबरोबर चव्हाण किंवा आता जे वकिलांचा उल्लेख केला आहे यांचा कोणीतरी आका आहे किंवा यांना उच्च पदस्थांचा आशय आहे असं तुम्हाला वाटतंय का आणि त्या संदर्भामध्ये काय मागणी असेल काय इशारा असतं शंभर टक्के आका आहे आकाशिवाय बारा दिवस फरार राहत नाही जालंदर सुपेकर निलेश चव्हाण राजेंद्र हगवणे हे वकील या तीन चार कडी महत्त्वाच्या आहेत आणि याचा तपास झाला पाहिजे ते बारा बारा दिवस फरार कुठं राहतात अहो यांचे कनेक्शन कर्नाटकपर्यंत जातात कर्नाटकच्या मंत्र्यापर्यंत जातात आता निलेश चव्हाण नेपाळला सापडला आहे साधे लोक असेच फरार होतात का हे कुठंतरी मी तर अशी मागणी करतोय की निलेश चव्हाणचं चा जे पिस्टल दाखवण्याचा कुटुंबाला जो काही खेळ झाला आहे आणि त्याच्यानंतर वैष्णवीची जी हत्या आहे ही हे थेट आरोप करतोय याच्यामध्ये निलेश चव्हाणनी यात मोठा रोल निभावला आहे म्हणजे हत्येच्या अनुषंगाने सुद्धा निलेश चव्हाणची याच्यात चौकशी झाली पाहिजे ही सुद्धा आमची या माध्यमातून भूमिका आहे आणि इथं महिला आयोगाच्या अध्यक्षांनी राजीनामा दिला पाहिजे आज एवढ्या दिवस त्या खुर्चीला चिटकून कसं काय बसू शकतात नैतिकता आणि संवेदना त्यांना आहेत की नाही हा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडला आहे आमच्या गावाकडं आम्ही बघितला होता अशा पद्धतीने खुर्चीला चिटकून बसण्याची ही परिस्थिती झालेली आहे हे दुर्दैवी त्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि या आकाचा शोध लागला पाहिजे आकाशिवाय हे घडलं नाही वैष्णवीच्या कुटुंबाला संरक्षण दिलं पाहिजे कुटुंब भयभीत आहे यांना आका जर मिळत असेल आणि बारा बारा दिवस आरोपी फरार होत असते तर त्यांच्या जीवितला सुद्धा धोका आहे पोलिसांनी तात्काळ त्यांना संरक्षण दिलं पाहिजे परभणीत अशीच एक घटना झालेली आहे त्या संदर्भात तुम्ही काय सांगू शकता त्याच्यामध्ये आम्ही माहिती घेतली गुन्हा दाखल झालेला आहे आणि गंभीर आहे वैष्णवीसारखीच घटना आहे अवघ्या सहा दिवसात तिला आत्महत्या करावी लागली लग्न झाल्यावरती हे काय चालू आहे राज्यात हुंडाबळी हा जो कायदा आहे याच्यात शिक्षेची तरतूद भीतीदायक नाही आहे का राजेंद्र हागवणेच्या घरावर बुलडोजर चालत नाही का त्याची संपत्ती जप्त होत नाही का जिजामाता आम्ही मागणी करणार आहे राज्य सरकारला की जिजामाताच्या लेकी या ठिकाणी हुंडाबळीच्या चा चा बळी चालल्यात त्यांना गुदमरून मरावं आहे आणि कोरोनापेक्षाही भयानक गुदमरणं त्यांना खांदा सुद्धा मिळत नाही हो सांगायला आपले व्यथा आणि पुन्हा जर समाज समाजापुढे यायला तू त्या ते ठिकाणी त्यांना पुढेही जाता येत नाही एक तर मरावं लागतं आणि मेल्यानंतर असे वकील चारित्र हनन करतायत की जगायचं कसं लेकीने त्याच्यामुळे जिजामाताच्या नावाने हुंडाबळीचा एक कठोर कायदा पुन्हा निर्माण करावा याच्यात फाशीची तरतूद करावी संपत्ती जप्तीची तरतूद करावी आणि समग्र समाजाला सुद्धा मी आव्हान करतो आहे की आता ही हुंडा बळी हुंडा घेणं थांबलं पाहिजे हुंडा सहा तारखेला शिवराज्य विषयक आहे छत्रपती शिवाजी महाराजाचा आपण संकल्प पा केला पाहिजे रायगडावरती शपथ घेतली पाहिजे की मी हुंडा घेणार नाही सामाजिक परिवर्तनाशिवाय हे थांबणार नाही